ग्रामासनला आणि टोटल शिर्डीतले जे पूर्वज आणि सगळे तो आणतो शिर्डीमध्ये राहणारे मग ते शेजवळ असू गायकवाड असू किंवा तो आर्ने असू किंवा तो आणतो टोटल म्हणजे शिंदे जागताप त्याच्यानंतर तो आणतो बनकर सगळ्या समाजाचे लोक आणतो इथं शिर्डीमध्ये राहतात दरवेळेस तो आणतो कमी कमी तो आणतो पंचवीस तीस वर्षापासून तो आणतो मोजकेत अध्यक्ष व्हायचे इथले तर रामनवीचे आणि चुकीनं माझं नाव हो तो आणतो आपल्याच काही माझ्यावर प्रेम करणारे किंवा मला जीव लावणारे काही लोक असण आवयशाळ की असू तो आणतो शिवाजी गोंधकर असू आणि तो आणतो त्याने मला अध्यक्ष घोषित केलं त्यानं सगळे लोक आले होते मला एकाच विनंती करायची आहे का तो आणतो त्यामुळे माझी काय चुकी होती तो आणतो मी काय चुकलो तो आणतो मी मंदिरात रोज आरती करतो रोज बाराची आरती करतो आज पंचवीस वर्षापासून चप्पल नाही घाल पंचवीस तीस वर्षापासून कधीच काही नाही पण मी स्वतः पण अध्यक्ष व्हायला मी इच्छुक नव्हतो पण हे नाही म्हणते तुम्ही हा अध्यक्ष मी झालो त्या टायमाला यांनी गट पाडला हे केलं आणि ज्यांनी गट पाडला त्यांनी एक विचार करायला हवा तर ज्या टायमाला सोसायटीचं तो आणतो हे होतं त्या टायमाला अहवाल फाडायला त्यांनीच आम्हाला पाठवलं विके पाटल्याला तो आणतो ज्या टायमाला तो आणतो वटवाड्यामध्ये जो विषय झाला त्या टायमाला विखे पाटलाला शिव्या द्यायला मला त्यांनीच लावलं आणि तेच माझ्या विरोधात आम्ही शाह हे करतात बाबा मी काय चुकलेलो लहानपणापासून आम्ही संघ राहिलो आणि काही गोष्टी अशा राहतात तो आणतो काय जर बापूला विचारा तो आणतो का मी त्यांचे विरोधात आहे का जेवढे पण नेते त्यांना विचार मी त्यांच्या विरोध होते का जर मी विरोधात नाही मी कधी त्यांच्याविषयी वाईट बोल नाही मी माझ्या पक्षाचं काम करत राहतो प्रामाणिकपणे आणि हे करत राहतो बरं ठीक आहे तू आणतो कधी चिठ्ठ्या काढल्या मला त्या चिठ्ठ्यामध्ये मला काही माहित नाही काही नाही बोलवलं पण नाही पण विषय असा ठरला होता तो आणतो स्टार्टिंगला किंवा तो आणतो गायक्यांना पहिले द्यायचं नंतर जगतापानला किंवा शिंदेला द्यायचं नंतर तो आणतो जे आहे शेजवळ बिजवळ सगळ्यांना तो आणतो आपण इन्व्हॉल्व्ह करायचं माझं म्हणणं असं आहे का तू आणतो शिंद्यांना गायला पाहिजे काय आणि वारवाळ्यांना का पाहिजे गायकवाड्यांना का नाही पाहिजे बनकरांना का नाही पाहिजे तू आणतो गायक शेजवाड्यांना का नाही पाहिजे बरेचशे शिडीमध्ये तू आणतो असे लोक आहे तू आणतो पण त्यांना बरं नाही देत तुम्ही बाळू हायकोर्ट तो सोसाटीचा सोसायटीचा वाच चालतो मग तो अध्यक्ष का नाही पाहिजे माझा मनाचा उद्देश हे तो आणतो तुम्ही डुटपी भूमिका घेऊ नका शिर्डीच जर तू आणतो अस्तित्व आणि शिर्डीमध्ये तो आणतो जर सुव्यवस्था चालली पाहिजे आणि तू आणतो जर तुम्ही जर मर्डर होतात हे होतात त्यासाठी सगळे एकत्र राहतात यासाठी पण तो आणतो कुठली पॉलिटिक्स ना करता तो आणतो तुम्ही सगळं जपलं पाहिजे एवढी माझी विनंती आहे का बरं तू आणतो मी काय आलं पाहिजे मला अध्यक्ष किंवा नगरसेवक किंवा कोणतंही पद नाही पाहिजे माझं म्हणणं फक्त एवढंच का बा तुम्ही सगळ्यांना सांभाळून घ्या आणि तुमचे काय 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 नाही हे तू आणतो पैशा पैसे तुम्ही इतके हे झाले का बस तू आणतो तुम्हाला भीती वाटते काही गोष्टीची अं त्यासाठी तुम्ही कुठं नाही करू आले अं पाहिजे तू आणतो साईबाबाच्या जे जे रोज मंदिरातील तर ते त्यांच्याविषयी मी आपुलकी धरीन याच्यामधले किती मंदिरात येतं कि, कि जण आरत्या करतात किती साहेबाला मानतात हे पहिले तू आणतो पत्रकारांनी सगळ्यांनी हा विचार केला पाहिजे आणि मी विनंती आहे जर त्यांनी जर तू आणतो व्यवस्थित डिसिजन नाही घेतलं तर शेवट तू आणतो आम्ही सर्व अठरा अठरा पगडगा जाती आणि या सगळ्यांच्या हिशोबाने आम्ही निर्णय घेऊ आणि आम्ही स्वतः तो आणतो रामनवमी याच्या आधी पण दोन आलेले आहे आम्ही पण दोन रामनवमी करू आणि संस्थांना उद्या निवेदन देणार आहे माझा आपतो कोण कशाला पाहिजे तू आणतो कोण काय हे नाही पाहिजे फक्त काय माहिती का सर्वसामान्य गरीबांचा द्या ना तुम्ही अध्यक्षपद दरवेळेस तू आणतो कोण मोठा माणूस पाहिजे दरवेळेस कोणी मोठा पाहिजे कशासाठी पाहिजे तो गरिबांना द्या ना तू आणतो ज्याला तू आणतो त्याची जाणीव त्याला द्या कोण काय काय नाही मी बोलायची गरज नाही तुम्हाला सगळ्यांना पत्रकारांना माहितीये का शिर्डीला माहितीये कोणाकं काय काय कुठं नि करतं कोण काय त्यापेक्षा ऐक ना हरी ज्या कोणच्या पण असे सर्वसाधारण लोकांना तो अंतक्षपद दिलं पाहिजे का जो योग्य आहे आणि शिर्डी साठी काहीतरी तू झटतो याचसाठी द्या फक्त एवढीच विनंती करन मी भेटणार आम्ही उद्या नाही परवादेशी भेटणार आणि त्यांना सगळं तू म्हणतो डिटेल देणार आणि आम्ही त्यांना सांगणार की बा तू म्हणतो इथून पुढे जे पैसे द्यायचे तर ते कुठल्याही पद्धतीने दिले नाही गेले पाहिजेत जे जो तो आहे अध्यक्ष त्यांनी त्यांच्या पद्धतीने पैसे जमा करून खर्च केले पाहिजेत कुठलीही कोणालाही माहीत नव्हती आणि कुठेही कोणाला सांगितलं गेलं नाही फक्त व्हॉट्सअपला मेसेज दिले आणि त्यांनी निर्णय घेतला एवढं तू आणतो हे नाही चालत ना तू आणतो तुम्ही कुठंतरी तू आणतो या निर्णयाच्या विरोधात बोलवा पत्रकारांना पण बोलावलं नाही मला असं कळलं मला माहित नाही पण पत्रकारांना पण बोलावलं आणि आता आम्ही ठरवलं सर्वसामान्य आणि अठरा पगट जातीतले जेवढे पण कार्यकर्ते त्यांनी निर्णय घ्यायचा आणि त्यांनी ठरवायचं आणि त्यांनी मला उद्या मी सगळ्यांसंग बोलणार आहे आणि जर त्यांनी सांगितलं का आपल्याला सेपरेट करायचं एक हजार टक्के आम्ही करणार आणि संस्थांना पण सांगणार की कुठल्याही प्रकारचे पैसे द्यायचे नाही याच्यापूर्वी पण झालेलं आहे आणि आता फक्त होऊ राहिले फक्त याच्यासाठी बाबा नाही घेतल्यामुळं आणि आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही सगळ्यांना विश्वासात घ्या सगळ्यांना घेऊन जा आणि त्यांना सांगा का तो आणतो का खरोखर तुम्ही मनापासून हे करा नेमकं काय कारण असं विश्वासात काही क्षणिक सुख काही लोकांचं क्षणिक सुखासाठी ते करतात आणि त्यांना आनंद वाटतो आता परवादी आंदोलनामध्ये पण पाहिलं ना तुम्ही मग त्यामुळे आता जात बोललं तुम्हाला काही अर्थ नाही वाटत आणि याच्यामध्ये काय माहिती का आपण आपलं सगळ्यांनी जर संघ घेऊन चाललो आणि रोज जर सगळ्यांनी तो मंदिरात जाऊन दर्शन केलं समाधी मंदिरात आणि आरती केली

किंवा कोणाला ना निरोप नाही दिले पत्रकारांना नाही दिले हा जो विषय पत्रकारांचे देत होणं गरजेचं आहे आज अध्यक्ष म्हणून निवड करता येत काहीतरी का मला कळायला मी गेलो होती तर मी त्यांना सांगितलं का तो आणतो अध्यक्ष मान्य नाही ना आम्हाला मी त्यांना डायरेक्ट सांगितलं मला अध्यक्ष मान्य नाहीये कारण तो आणतो शिंदे आणि जगतापांचा विषय होता पहिला तो विषय तुम्ही हे केला चिट्ट्या काढल्या चिट्ट्या काढल्या तर मला बोलावलं नाही काही नाही आणि आमचे बंधू होते एक सुधाकर शिंदे त्यांच्या तिथं हॉटेलला त्यांनी हे केलं तर मी तर मला कळल्यानंतर मी त्यांना फोन केला तर ते म्हणे अशी अशी मीटिंग चालू आहे तर मग मी गेलो त्यांना सांगितलं मला हे मान्य नाही तो आणतो जर तुम्हाला पटत असं तर तुम्ही तुमच्याबद्दल तर माझं म्हणणं एवढंच होतं त्यांना मी डायरेक्ट त्यांना एवढ्या मिटिंगमध्ये सांगितलं की बाबा तो आणतो आपल्या शिंदेन मध्ये वार जर मागच्या वेळेस वाद झाला होता तर मग आपण दोघं पण नको हे दुसरं कोणतरी केलं पाहिजे आणि मी ही विनंती करून तो आणतो त्यांना सगळ्यांना सांगून तिनं आलेलो एक हजार एक टक्के पाहिजे तो आणतो मागच्या वेळेस तो आणतो वारोवळ मध्येच घातले ना तो आणतो याच्या आधी जे विषय आला ज्या ज्या टायमाला काय केलं केलं त्याच्यानंतर कमलाकर कोती मध्ये घुसला त्या टायमा शिंदेचा मान होता तर त्यांनी वळवारी तो मध्ये घुसला आणि तो आणतो त्याला त्या टायमाला मान दिला त्याच्यानंतर तो आणतो विषय झाला शिंदे आणतो गायकन झाला त्याच्यानंतर बाकीचे जे आहे त्यांना विषय होता मला असं म्हणायचं अन्याय एक हजार पहिल्यापासून अन्यायच करत नवीन काय गोष्ट आहे आणि गोड उडून अन्याय करते आमच्या गायात हात घालते आमच्यावर फ्रेम करते आणि आमच्यावर अन्याय करत सर्वजण समजूत काढण्याचा प्रयत्न करतात अनेक कार्यकर्ते नाही समजत जर झाला तर तो आणतो दुसरा कोणत्या झाला पाहिजे शिंदेचा पण नाही झाला पाहिजे ना वारोवायचा पण नाही झाला पाहिजे जो येईन तो तो आणतो शेजवाळाचा उद्या हो गायकवाडांचा उद्या कोणाचा हो द्या पण तो दुसरा झाला पाहिजे आणि बनकरांचं का नाही हो ते पण गावातले ना आज आले पोट भरायला ते माझं म्हणणं आहे तू आणतो सर्वसामान्याला काय बरं नाही तू आणतो न्याय देणार त्यासाठी मी तू आणतो एक हजार आम एक टक्के प्रयत्न करणार नाही झालं तो आणतो आम्ही आमच्या पद्धतीने नवीन हे करणार आणि एक हजार एक टक्के मी स्वतः काही पण हो पण मी तू आणतो नवीन दोन पहिले पण तो आणतो व्हायच्या तर एक बंद करायचं किंवा कोणाचा पण तो आणतो जे आपण निर्णय घेऊ तो अध्यक्ष होऊन तू आणतो ती आपण कमिटी आण आणि सुद्धा उद्या निवेदन देणार आहे मग तो आणतो सर्व सामायिक साईबाबांनी जर तू आणतो आयुष्यामध्ये कधी जर तू आणतो भेदभाव नाही केला कोणत्या जाती धर्माचा विचार नाही केला तर तुम्ही कोण करणार मग त्यासाठी तू आणतो माझं म्हणणं एवढंच आहे मुद्याचा निर्णय जो होईन तो सर्वसामायिक होईन शिंदे पाहिजे नाही किंवा कोणते पाहिजे विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल हो शिर्डी कोपरगाव रोड कोकमठान तालुका कोपरगाव जिल्हा अहिल्यानगर प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय मोफत उपचार व शस्त्रक्रिया एन्जिओग्राफी एन्जिओप्लास्टी बायपास सर्जरी सर्व प्रकारचे ओपीडी केस पेपर फ्री सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून ते एकवीस जून दोन हजार पंचवीस जागतिक योग दिनापर्यंत मोफत चालणार आहे तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा संपर्क क्रमांक नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंचाहत्तर छप्पन पंचावन्न आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट वैशिष्ट्ये शिर्डी एअरपोर्ट रोड लगत स्टॉप शाळा बँक मिनिटांच्या अंतरावर ड्रेनेज व स्ट्रीट प्लॉट मध्ये प्रशस्त श्री राम मंदिर साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर एमएसएबी पोल कनेक्शन वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे रहिवाशांसाठी अनुकूल शिर्डी नांदुर्गी शिवरस्तार लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता तर त्वरा करा आजच आपला प्लॉट बुक करा बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमात नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी